निश्चितपणे आम्ही त्या विषयावरही, मला असं वाटतं की विद्यापीठ आणि विद्यापीठात असलेले विद्यार्थी मुळातच आता जे काही दिसतंय ते सगळे विद्यार्थी एका भीती भीतीत किंवा दहशतीच्या सावटाखाली दिसतंय. आम्हाला काल भेटलेले विद्यार्थी सांगत होते की कधी काय गोंधळ होईल, त्यामुळे मुलांच्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर परिणाम व्हायला लागलेला आहे. विद्यापीठ प्रशासनाने याची काळजी घेतली पाहिजे, पण त्याचबरोबर धार्मिक भावना सुद्धा दुखावू नये याची सुद्धा संवेदनशीलता दाखवत विद्यापीठाने याची सुद्धा काळजी घ्यावी, अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची भूमिका आहे.
सध्या पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडत आहेत.
हो हो
हाही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे विद्यापीठाच्या अनुषंगानं. तुमच्या उद्याच्या मोर्चामध्ये याचा काही उल्लेख असणार आहे का? आणि आता जी काही ड्रग्ज पुणे शहर असो किंवा मग राज्यात सापडत आहे, यावर मनसेची भूमिका काय आहे?
मी काल परवा अमित साहेब ठाकरे यांच्याबरोबर होतो आणि त्यांनी स्वतःहून हा विषय आम्हाला सांगितला की हा विषय सुद्धा त्याचा अंतर्भाव करावा. त्या विषयाचे डिटेल्स मोर्चाच्या वेळी संबंधित आपल्या सगळ्या पत्रकारांशी स्वतः अमित साहेब ठाकरे बोलणार आहेत. ज्या पद्धतीने विद्यापीठाने ह्या विषयात पुढाकार घ्यायला पाहिजे आणि एखादं अभियान राबवायला पाहिजे, कारण ह्या ड्रग्सच्या विळख्यात सगळ्यात जास्त जर कोण अफेक्टेड असेल तर तो तरुण आहे आणि तो तरुण आज खूप मोठ्या संख्येने महाविद्यालयामध्ये, पण पोलीस प्रशासन याच्यावरती काहीतरी करत असताना विद्यापीठ मात्र शून्य आहे. विद्यापीठ किंवा विद्यापीठ अंतर्गत असलेल्या क्लॉ कॉलेजेसमध्ये याच्याबद्दलचं एखादं जनजागृती अभियान किंवा याच्याबद्दलचं कॅम्पेनिंग होताना सध्या तरी पुणे शहरामध्ये किंवा पुणे विद्यापीठात दिसत नाहीये. आमचं म्हणणं आहे, आमची मागणी आहे या संदर्भात की कुलगुरूंनी स्वतः प्रशासनाने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि जास्तीत जास्त जनजागृती या विषयासंदर्भातली केली जावी.
काय काय मागण्या आहेत तुमच्या, पुन्हा एकदा सांगा.
हे मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा तेवीस फेब्रुवारीला जे डब्ल्यू मॅरियट चौक ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापर्यंत अमित साहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आणि manase नेते यांच्या नेतृत्वाखाली हजारो विद्यार्थ्यांच्या सोबत एक धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. गेली दहा ते बारा वर्ष मराठी भाषा भवन हे अर्धवट अवस्थेत आहे. ते मराठी भाषा भवनाचं बांधकाम पूर्ण करावं आणि मराठी भाषा भवन खुलं करावं. हॉस्टेलमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अजून हॉस्टेलची गरज आहे, क्षमता नाही आहे आता असलेल्या हॉस्टेलमध्ये. एक हजार विद्यार्थी संख्या असलेल्या क्षमतेचं हॉस्टेल लवकरात लवकर विद्यापीठाने उभं केलं पाहिजे. आठशे कॉलेजेस आणि विद्यापीठातल्या पी जीच्या विद्यार्थ्यांमधून हजारो विद्यार्थी येतात, पण त्यांना प्लेसमेंटची सोय नाही आहे, रोजगाराची सोय नाही आहे. असं एखादं पोर्टल उभं करून एक जॉब फेअर पुणे विद्यापीठात घेता येऊ शकतात का, अंतर्गत कॉलेजेसमध्ये घेता येऊ शकतात का, अशी एक सोय पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून करावी. आउटडोअर कॉम्प्लेक्स, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधून तयार आहे, पण ते अजूनही विद्यार्थ्यांसाठी खुलं करण्यात आलेलं नाही आहे, ते खुलं करावं. अशा असंख्य मागण्या घेऊन अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावरती निघणार.
तर तुमच्या मोर्चानंतर काही फरक पडेल असं वाटतं?
आम्ही मोर्चा नाही काढला म्हणून काही फरक पडलाय असं आपल्याला दिसतंय. मला निश्चितपणे असं वाटतं की मनसेच्या माध्यमातून आम्ही काही विषय, बरं आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्ही कुठल्या सत्ताधारी पक्षात नाही आहोत. आमचं काम आहे कुलगुरू आणि प्रशासन जिथे जिथे चुकेल तिथे तिथे बोट ठेवून त्या चुकीच्या गोष्टींना विरोध करणे. जर हजारोंच्या संख्येने विद्यार्थी त्यांचा आक्रोश करत जर या धडक मोर्चात येत असतील आणि तरीसुद्धा प्रशासनाला आणि कुलगुरूंना जर काही पालवी फुटत नसेल तर मला वाटतंय मोर्चाच्या नंतर मनसेची जी पद्धत असते ती सुद्धा लवकरच कुलगुरूंना या मोर्चाच्या नंतर दिसेल. त्याची गरज पडेल असं मला वाटत नाही. अमित साहेब ठाकरे यांनी ज्या ज्या प्रश्नाला, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला, मग तो कोविडमध्ये असो, कोविडच्या नंतर असो, मुंबई विद्यापीठ अंतर्गत प्रश्न असो, अंगणवाडी सेविकांचा विषय असो किंवा नवी मुंबई महानगरपालिकेतल्या कामगारांचा विषय असो, ज्या ज्या प्रश्नाला हात घातलाय ते प्रश्न धसास लागलेले आम्ही पाहिलेले आहेत. या मोर्चानंतर सुद्धा मराठी भाषा भवनापासून ते हॉस्टेलपर्यंत ते जॉब फेअरपर्यंतचे प्रश्न आपल्याला निश्चितपणे सुटलेले पुढच्या काही दिवसात दिसते.
अमित ठाकरे प्रभारी होते लोकसभेचे, आहेत म्हणजे तिथे त्यांनी बरेच शहरात काम पण केले. आता ऍक्टिव्हली रस्त्यावर पुण्यात येऊन उतरण्याचा विचार आहे का काही? म्हणजे हे आंदोलन त्याचाच एक भाग आहे की फक्त एवढं आंदोलन करून बस?
नाही नाही मला नाही मला एक त्याच्यात तुम्हाला नमूद करावंसं वाटतंय की अमित साहेब ठाकरे हे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष नसताना आणि अमित साहेब ठाकरे हे मनसेचे नेते असताना ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार झालं, मला जे आठवतंय, आणि त्यावेळात उद्धव साहेब ठाकरे हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते, त्याच दिवशी सकाळी अमित साहेब ठाकरे हे चार किलोमीटर नवी मुंबई महानगरपालिकेच्या सहा हजार पाचशे कंत्राटी कामगारांना एरियसची रक्कम, फरकाची रक्कम नव्वद कोटी रुपये मिळावी म्हणून चार किलोमीटर उन्हातान्हात चालून नवी मुंबई महानगरपालिकेच्या गेटपर्यंत आले होते. ते प्रभारी आहेत, ते आता अध्यक्ष आहेत, ते आता नेते आहेत, पुढच्या निवडणुका आहेत म्हणून ते रस्त्यावर उतरलेत असं नाही. आणि नव्वद कोटी रुपये त्यांच्या मोर्चानंतर साडेसहा हजार कामगारांच्या खात्यामध्ये जमा झाले, फक्त मोर्चा काढलेला नाही. त्यामुळे राजसाहेब म्हणतात तसं आमची सत्ता कायम रस्त्यावर, त्यामुळे आमचा नेता, सर्वोच्च नेता अमितसाहेब ठाकरे किंवा आम्ही सगळेच मला वाटतं कायम रस्त्यावरती आपल्याला दिसतो. मग तो प्रश्न कोविडचा असो, तो प्रश्न विद्यार्थ्यांचा असो, कामगारांचा असो, महिलांचा असो, डॉक्टरचा असो. कोविडमध्ये तर लायब्ररीवाले पण राजसाहेबांच्या घरी, कोविडमध्ये व्यायामशाळेवाले पण राजसाहेबांच्या घरी, कोविडमध्ये घरी बसलेले मुख्यमंत्री आणि प्रतिमुख्यमंत्री शिवतीर्थावर कृष्णकुंजवर, हे मला वाटतं उभं चित्र महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
पुणे विद्यापीठावरती भाजपकरण होतानाचा असा आरोप केला जातो, यावर भाजपकरण केल्याचा आरोप केला जातो त्या ठिकाणी, तर यावर आपलं मत काय?
भाजप नाही, मला एकच म्हणायचं की विद्यापीठ आणि विद्यापीठाचे कुलगुरू याला काय कुठली जात, धर्म, कुठला पक्ष हा भाग नसतो. आपण विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्या ठिकाणी बसलेला आहात प्रशासनामध्ये. ही गोष्ट न बघता आता मला कळलं की एकशे अकरा प्राध्यापकांची पण भरती आहे, तर कुठल्या तरी संघटनेचं त्याच्यावर वर्चस्व दिसू नये आणि ती भरती पारदर्शीपणाने करावी ही सुद्धा मागणी आम्ही मोर्चाच्या माध्यमातून कुलगुरूंकडे परवा मांडणार आहोत.